पोरी बघायला गेलो, लग्न नाही. अरे माहिती बाबा, तू गोरा आहे.
नको नको जाऊ, कशाला जाते? मी गोरा आहे.
गोरा आहे, गोरा आहे. तुमचं काय बाबू, तुझा काय?
आधी मॅक्सला होता, मी पण आधी HDFC मध्ये होतो 7 वर्ष. मग ॲक्सिस आता बजाज.
तयारी बघा एसकेची, बघा बघा, क्रीम लावून ठेवली आहे.
क्रीम लावून ठेवली.
चाललंय मुलगी बघायला का मुलगा बघायला नाही चाललं? मेकअप करते.
याला घ्या पटकन, याला घ्या, इकडे घ्या, इकडे लपलाय.
हा.
त्याला घ्या ना.
हा बघा, मुलगा मुलगी बघायला चाललं, याची हालत बघा. जाऊ द्या गाईज, लक्ष नका देऊ. थोडे दिवस राहिले त्याचे, कारण का आता लग्न करणार आहे. तर आज चाललोय मुलगी बघायला. तर ब्लॉग काढून ठेवतो, जर जमलं बिमलं तर ब्लॉग अपलोड होईल,
गजब बेइज्जती है.
नाही तर डिलीट होऊन जाईल. सो आम्ही सर्वांनी आवरलं आहे आणि आज चाललो आम्ही इथेच, म्हणजे कोमलच्या पप्पांच्या मित्र आहे, तर त्यांनी एक मुलगी दाखवली आहे शुभमसाठी. सेम एज आहे आणि खूप चांगली, म्हणजे फोटोमध्ये तर बघितलं, आता समोरनं पहिल्यांदा बघणार आहे. तर जाऊया. आम्ही सर्वांनी तयारी केली, स्क्रीन पण आवरलं आहे, शुभम पण आवरतोय, बाबा, काका, काकी सर्वजण जाणार आहे मुलगी बघायला. तर पुढचा ब्लॉग कंटिन्यू असेल तर बघा. आता घरामध्ये तुम्हाला बोललो लवकरच लग्न होणार आहे. तर आता मुलगी बघायला स्टार्ट केलं, ही दुसरी मुलगी बघायला चाललो आहे. तर जितक्यात लवकर लवकर मुलगी बघेल आम्ही स्टार्टिंगला तितक्यातच चांगलं असतं, कारण का नंतर 10-12 पोरी नाही नाही करत करत ना मला आतला वैतागून माणूस कशी मुलगी करून टाकतो. आपल्याला अनुभव आहे पूर्ण या गोष्टीचा, कारण माझ्या मित्रांचं मी बघितलंय. काय बोलते एसके, काय बोलते?
खूप एक्सायटेड आहे आम्ही पोरी बघण्यासाठी. आता तर आमची दुसरी आहे, अजून चार पाच बघायची आहे. जर आवडली तर डन करू, नाही आवडली तर दुसरी बघू, त्यात काय एवढं.
हा, आणि हे बघा.
मी शुभमचा भाऊ शुभम. शुभम गेला बाहेर.
कसं ना.
शुभमचा मॅनेजर आहे हा.
हा, भूक लागली. पहिली डाईट बनवून घेतलेली आहे माझी, मस्त वेगळी व्हेज डाईट आहे. आणि आता सर्वजण आहे, काका काकी सर्वजण आलेले आहेत, चिऊ ते सर्वजण बसले, बाबू, अण्णा. आणि आमचा नवरदेव कन्फ्यूज आहे, जसं की लग्नच आहे त्याचं. एवढा कन्फ्यूज झाला ना तो आत्ताच. तेव्हा काय लावू काय लावू झालं, जसं की लग्न आहे त्याचं. पोरगी बघायला गेलो, लग्न नाही.
अरे माहिती बाबा तू गोरा आहे.
अरे नको जाऊ, नको जाऊ, कशाला जाते? मी गोरा आहे, नको नको नको.
गोरा आहे, गोरा आहे.
आता लावले लावून टाक.
नाक काळ आहे फक्त.
नाकासाठी लावले मेकअप.
हा. तुमचं काय बाबू? तुझा काय बाबू? काय तुझं?
खुश आहे, खुश आहे, खुश आहे.
मामी बघा त्याला, मामी अजून काय गेला गेला
बघू.
जनता माफ नहीं करेगी.
नाही, गोरा हा झाला झाला, गोरा आला रे, गोरा आला, खरं गोरा आला.
गबज.
इकडे बघ, इथे बघ, गोरा झाला. काय कन्फ्युज माणूस आहे रे. काय आलायस का आता
पैसा होय का रे?
बाबू?
बाबू सगळ्यात आधी रेडी.
बाबूला पप्पांनी कपडे घेतलेले, मला दिसताना वाटलं का खूप लूज होईल.
होय.
बाबू BMW का आपली?
ए बाप्पा, जय जय.
कसं
Bye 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 bye, जय बाय बाय, जय बाप्पा.
आता जय बाप्पा.
हा झा बघा, लाडी गुडी किती लावतो, त्याला पुढे यायचं ना म्हणून. एवढं मला पप्पांना विचारलं नाही, ओळखलं ना आता बघा. हा हे मस्त रे मस्त. आणि आता आम्ही मिठाई घेतली मस्त, बर्फी घेतली, काजू बर्फी बिर्फी काहीतरी घेतले त्याने.
लागेल ना हे? लागेल ना घेतले.
हा मस्त. हे घ्या. 1 किलो घ्यायचं ना.
हा घे घे, चल चल.
काय घेतली?
गाडी.
फायनली पार्किंग केली गाडीला. पाऊस आलेला आहे, पटकन पाऊस आला इतके, पळ पटकन, पाऊस आला, पळ पळ.
तर मित्रांनो, फायनली बसले त्यांच्या विंगमध्ये, बसलेल्या बिल्डिंगमध्ये. आता त्यांची मस्त नवरीची बहीण आलेली छत्री घेऊन, बिचारी पाऊस पडत होता म्हणून आता आम्ही कसं तरी एंट्री केली आतमध्ये आणि नेमकी 5 मिनिटासाठी पाऊस आलेला, तर पाऊस थांबला. आता जाऊया आपण त्यांच्या घरामध्ये आणि मग आपला स्वागत होणार आहे मस्तपैकी. तर आम्ही घरात बसलो, थोडंसं बसलो, गप्पा मारल्या आणि त्यांनी दिलेला आहे आम्हाला नाश्ता दिला मस्तपैकी. तर वेपर, गुलाबजामुन सर्व खाऊन घेऊ आणि बाबू आमचा टीव्हीवर काय पण फोडायला घेतलं, TV पाडायचा कोशिश करतोय.
तर आता आमचा बघा बगीचा कार्यक्रम चालू झाला आहे आणि आता समोरच आमच्या मुलगी बसलेली आहे. तर आता आम्ही बघतोय आणि भरपूर सारे क्वेश्चन आन्सर दोघं पण एकमेकांना विचारतात ते का तुमचं गाव वगैरे असं काय काय सगळे प्रश्न विचारतात. त्याच्यानंतर आम्ही लगेच त्यांनी माझी ओटी भरायला घेतली. तर माझी ओटी झाल्यावर लगेच काकीने सुद्धा तिची ओटी भरली. थोडंसं तुमच्यासाठी मी सस्पेन्स ठेवला आणि चेहरा ब्लर ठेवलेला आहे. बट टेन्शन नका घेऊ, 2-3 ब्लॉग झाल्यानं तुम्हाला टिळकचा कार्यक्रममध्ये बघायला मिळेलच आणि मिररमध्ये बघायला मिळते तुम्हाला, थोडंसं मिररमध्ये बघून घ्या. तर चला मग ब्लॉग कंटिन्यू बघा.
गाडी फायनली आलो, मुलगी बघून आलो.
हो, छान होती मुलगी खूप.
आणि मुलगी छान होती आणि त्यांची फॅमिली पण खूप मस्त होती.
कोकणी टाईप मध्ये.
आणि खरं म्हणजे आम्हाला बैठकचीच फॅमिली होती आणि बैठकचीच फॅमिली होती.
बोली बापले.
तर सर्वजण बैठकला जाणार आहे. Shubham पण जातो गुरुवारी बैठकला. आई, बाबा, कोमल, फक्त मी नाही जात, तर आम्हाला टाइम नसतो म्हणून. आणि ते बाबा, काका आहे, तर सर्व खुश झाले. पहिलीच मुलगी. आता घरी जाऊन विचार करूया काय असेल ते. जमलं तर मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू होईल, नाही जमलं तर ब्लॉग डिलीट होईल. हा इथे सांगून देतो. मग दुसऱ्या पोरीचा परत शूट करूया, नाही जमलं ती पण तर डिलीट. आम्ही दादाला पण मुलगी बघायला गेलतो, आम्ही लोक व्हिडिओ सर्व काढल्या, जमलं नाही, डिलीट करून टाकले व्हिडिओ काकांशी.
त्यांचं तर लगेच प्रेम होती चालली बघ.
तर आता यांचं काहीतरी बात चालू आहे, मांडोली चालू आहे, काय बोलतात ते बघू.
गेली गेली गपले. काय करायचं काय नाही करायचं.
थांबा, मी जाऊन जरा आत आता आम्ही हॉटेलवर जेवायला, कालू बालू कालू बालू धाबायला, कालू दाबू बालू खालू. काय बोलतेस के? कोणत्या हॉटेलला जेवायला माहिती का तुला? कालू बालू धाबा, बेस्ट एकदम.
फायनली 10 दिवस पण होऊन गेलेत बाप्पाचे. आणि मला वाटतं श्रावण नंतर बाप्पा नंतर म्हणजे किती वर्षांनी, सॉरी महिन्याने आपण आलो आज नॉनव्हेज खायला. बाप्पाचे 10 दिवस प्लस श्रावणचे 30 दिवस, 50 दिवस.
हो ना.
तर आज आपण खाऊया फुल मच्छी. कोणती मच्छी खाणार आज?
बोंबेल, जिटाळा, खेकडे पण असेल.
जिताडा.
आता बोले छोटे मासे आणणार आहे.
त्याला पूर्ण विचार त्यांची कशी सांगितली.
हा, जोकर वाटते खायला तू एकदम. बाबू किती खुश झाला बघा. Joker joker joker.
मैं कहाँ गई? आई आई हूँ मंदरिया.
फायनली घरी आलो आम्ही. आणि जोकर
फायनली आम्ही घरी आलोय. आमच्या मुलगी एक नंबर झक्कास वाटलेली आहे. तर बघूया आता पुढे काय काय होतंय.
कोमल सारखीच आहे, सेम कोमल सारखीच नाजूक.
Shubhamला आल्यावर विचारू आवडली का नाही.
आपल्याला आवडली पण त्यांना आपला Shubham तर आवडला पाहिजे.
बघू Shubhamला विचारू आल्यावर. आणि आमच्या बाबूला विचारू. हा बाबू, तुला आवडली मुलगी?
हा.
मग असं बोलला, बाबू तुला मुलगी आवडली?
पप्पा पप्पा
आवडली.
पप्पा.